पोलीस अधीक्षक यांच्या वाढदिवसानिमित्त बोरीच्या पोलीस ठाण्यात वृक्षारोपण. बोरी परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेसी यांच्या वाढदिवसानिमित्त बोरीच्या पोलीस ठाण्यात रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक SA Gopinwar यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथील पोलीस ठाण्याच्या वतीने वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. पोलीस ठाणे व पोलीस वसाहतच्या प्रांगणात वृक्षारोपांची लागवड सहाय्यक पोलीस निरीक्षक SA Gopinwar, police उपनिरीक्षक अनिल खिल्लारे, पोलीस उपनिरीक्षक विजय पंतोजी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेख करीम काळे उपस्थित होते. पोलीस बांधवांच्या वतीने विविध प्रकारच्या 100 वृक्षारोपांची लागवड करण्यात आली. यावेळी बोरीच्या पोलीस ठाण्याचे पोलीस व पोलीस कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. परभणी जिल्हा प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.